अयोध्येतल्या Ram Mandir उद्घाटनाला अनुपस्थित राहणार असल्याचं सांगितल्यामुळं सध्या देशातले शंकराचार्य चांगले चर्चेत आले. शंकराचार्यांच्या या भूमिकेमुळं Ram Mandir उद्घाटनावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसत आहेत. आता शंकराचार्यांच्या या भूमिकेला इतकं महत्त्व दिलं जात आहे कारण त्यांचं हिंदू धर्मात असलेलं सर्वोच्च पद. हिंदू धर्मात शंकराचार्यांना सर्वोच्च स्थान आहे. त्यांच्या प्रत्येक शब्दाला हिंदू धर्मात मोठा मान आहे. पण शंकराचार्य हे पद नेमकं निर्माण कसं झालं? या पदाची स्थापना करणारे आदि शंकराचार्य कोण होते? त्यांनी हिंदू धर्मासाठी दिलेलं योगदान काय आहे? याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. भारतातल्या शंकराचार्य पदाची स्थापना आदि शंकराचार्यांनी केली. भारतात आदि शंकराचार्यांनी शंकराचार्यांच्या मठांची सुरुवात केली. शंकराचार्यांचे भारतात 4 मठ आहेत. देशातल्या 4 धामाला सनातन परंपरेच्या धाग्यात बांधण्यासाठी शंकराचार्यांनी भारतातल्या चारही दिशांना वेगवेगळ्या मठांची स्थापना केली. हे मठ म्हणजेच उत्तरेच्या बद्रिकाश्रमाचा jyotirmath, दक्षिणेतला shringeri math, पूर्वेकडे असलेला जगन्नाथपुरीचा Govardhan math आणि पश्चिमेला असलेला द्वारकेचा शारदा मठ. आदि शंकराचार्यांची मुख्य भूमिका होती ती म्हणजे हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची. आदि शंकराचार्य यांचा जन्म इसवी सन 788 मध्ये केरळच्या मालाबार क्षेत्रातल्या कालडीमध्ये नंबुदी ब्राह्मण शिवगुरु आणि आर्यांबा यांच्या घरी झाला. आदि शंकराचार्यांच्या आई-वडिलांनी मुलगा व्हावा ह्यासाठी शंकराची मनोभावे आराधना केली होती. आपल्या पुत्राची कीर्ती सर्वदूर पसरावी अशी त्यांच्या आई-वडिलांची इच्छा होती. त्यांच्या आराधनेवर प्रसन्न होऊन भगवान शंकरानं त्यांची पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण केली. पण ही इच्छा पूर्ण करताना एकतर तुमचा मुलगा आयुष्यात मोठं यश प्राप्त करू शकतो किंवा त्याला दीर्घायुष्य मिळू शकतं, पण त्याला या दोन्ही गोष्टी एकत्र मिळू शकणार नाहीत असं भगवान शंकरांनी त्यांना सांगितलं होतं. मग शंकराचार्यांच्या आई-वडिलांनी आपल्याला सर्वज्ञानी पुत्र मिळावा अशी इच्छा व्यक्त केली आणि महाअवतारी युगपुरुषाच्या नावानं ओळखले जाणारे आदि शंकराचार्य हे अल्पायुषी झाले. असं म्हणतात की इसवी सन 820 मध्ये फक्त 32व्या वर्षी आदि शंकराचार्यांनी हिमालयात जाऊन समाधी घेतली. आदि शंकराचार्यांच्या वडिलांचं निधन खूप लवकर झालं. त्यांच्या आईनं वेदांचं ज्ञान प्राप्त व्हावं म्हणून शंकराचार्यांना गुरुकुलला पाठवलं. आदि शंकराचार्यांनी वयाच्या फक्त 8व्या वर्षीच वेद, पुराण, रामायण, उपनिषद, महाभारतासोबत सर्व धर्मग्रंथांचं ज्ञान प्राप्त केलं होतं. आता बघूयात की आदि शंकराचार्य संन्यासी कसे झाले. एका पौराणिक कथेनुसार असं सांगितलं जातं की एकदा आदि शंकराचार्य नदी पार करत असताना एका मगरीनं त्यांचा पाय धरला. अशा परिस्थितीत त्यांनी आपल्या आईसमोर संन्यासी बनायची इच्छा व्यक्त केली आणि जोपर्यंत आईची परवानगी मिळत नाही तोपर्यंत मगर आपले पाय सोडणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. तेव्हा मुलाच्या प्रेमापोटी आणि मुलाच्या जीवाचं रक्षण करण्यासाठी त्यांच्या आईनं त्यांना संन्यासी जीवनात जाण्याचा आदेश दिला. संन्यास घेण्यापूर्वी आदी शंकराचार्यांनी त्यांच्या आईला अनेक वचनं दिली होती आणि ती त्यांनी पाळली सुद्धा. संत पदाला गेलेली व्यक्ती कोणाचेही अंतिम संस्कार करू शकत नाही असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं.
पण शंकराचार्यांच्या आईच्या निधनानंतर होणाऱ्या विरोधाला तोंड देत आदि शंकराचार्य आपल्या वडिलोपार्जित घरी आले आणि त्यांनी त्यांच्या आईचे अंतिम संस्कार केले. त्या घटनेनंतर केरळमधल्या कलाडीमध्ये घरीच अंतिम संस्कार करण्याची परंपरा सुरू झाली. शंकराचार्य पद अस्तित्वात कसं आलं ते आता बघूया. असं म्हटलं जातं की हे पद आदी शंकराचार्यांनी सुरू केलं होतं. आदि शंकराचार्य हे हिंदू तत्वज्ञानी आणि धार्मिक नेते होते, ज्यांना हिंदुत्वाच्या महान प्रतिनिधींपैकी एक मानलं जातं. सनातन धर्माला बळकटी देण्यासाठी आदि शंकराचार्यांनी भारतात 4 मठांची स्थापना केली. सनातन धर्मानुसार मठ हे असं स्थान जिथे गुरु आपल्या शिष्यांना शिक्षण आणि ज्ञान देतात. आता बघूयात की शंकराचार्यांची निवड नेमकी कशी होते. शंकराचार्य होण्यासाठी संन्यासी असणं आवश्यक असतं. संन्यासी होण्यासाठी गृहस्थाश्रमाचा त्याग करणं, पिंडदान करणं, रुद्राक्ष धारण करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. शंकराचार्य होण्यासाठी ब्राह्मण असणं गरजेचं आहे. याशिवाय शरीर आणि मनानं शुद्ध, इंद्रियांवर विजय मिळवणारे आणि 4 वेद आणि 6 वेदांगांचे ज्ञान असलेले संन्यासीच शंकराचार्य होऊ शकतात. शंकराचार्यांचे 4 मठ आणि त्या मठांचे प्रमुख कोण आहेत ते आता बघूया. Govardhan math. ओडिशाच्या पुरी राज्यात गोवर्धन मठाची स्थापना केली आहे. या मठाचे शंकराचार्य Nischalananda Saraswati आहेत. गोवर्धन मठात दीक्षा घेतलेल्या भिक्षूंच्या नावापुढं अरण्य संप्रदाय हे विशेषण जोडलं जातं. या मठाचे पहिले मठाधिपती पद्मपाद हे आदि शंकराचार्यांचे पहिले शिष्य होते. दुसरा येतो तो शारदा मठ. शारदा मठ गुजरातमधल्या द्वारकाधाममध्ये आहे. शारदा मठाचे पहिले मठाधिपती हस्तमलक होते. शंकराचार्यांच्या 4 मुख्य शिष्यांपैकी ते एक होते. या मठाचे सध्याचे शंकराचार्य सदानंद सरस्वती आहेत. तिसरा मठ म्हणजे jyotirmath. jyotirmath उत्तराखंडच्या बद्रिकाश्रमात आहे. ज्योतिर्मठाच्या भिक्षूंच्या नावापुढं गिरीपर्वत सागरचा उल्लेख केला जातो. आचार्य तोतक हे ज्योतिर्मठाचे पहिले मठाधिपती बनले होते. या मठाचे सध्याचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद आहेत. चौथा मठ आहे तो म्हणजे shringeri math. shringeri math दक्षिण भारतातल्या रामेश्वरममध्ये आहे. या मठातील भिक्षूंच्या नावांपुढं सरस्वती किंवा भारती असं विशेषण वापरलं जातं. या मठाचे पहिले मठाधिपती आचार्य सुरेश्वरजी होते. त्यांचं पूर्वीचं नाव मंडन मिश्र असं होतं. जगद्गुरू भारती तीर्थ हे या मठाचे सध्याचे शंकराचार्य आहेत. प्राचीन भारतात सनातन परंपरेच्या धर्मप्रसारामध्ये आदी शंकराचार्यांचं मोठं योगदान आहे. सनातन परंपरेचा देशभर प्रसार करण्यासाठी त्यांनी भारताच्या चारही कोपऱ्यामध्ये मठांची स्थापना केली. धार्मिक श्रद्धेनुसार त्यांना भगवान शंकराचा अवतारही मानलं जातं. त्यांनी जवळपास संपूर्ण भारतभर प्रवास केल्याचं सांगितलं जातं. तर ही होती आदी शंकराचार्य आणि त्यांनी स्थापन केलेल्या मठांची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.